नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण चालू केलेले आहे चालू घडामोडीचे टार्गेट सिरीज एक ऑगस्टपासून आणि आज आहे आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आजच्या दिवशी तुम्हाला कोणते चालू घडामोडीचे महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते वाचून संपवायचे आहेत, तर त्या संदर्भातील आपला हा व्हिडिओ आहे. ही टार्गेट सिरीज कंबाईनची पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीससाठी आपली सिरीज आहे ती सुरू आहे. जर तुम्ही कंबाईन दोन हजार चोवीसची पूर्वपरीक्षा देणार असाल तर सर्वांनी गांभीर्यपूर्वक आपल्या या सिरीज सर्वांनी बघत चला, कारण चालू घडामोडीचा सिलेबस हा अत्यंत विस्तृत किंवा अतिशय व्हास्ट असा सिलेबस आहे आणि तो आपल्याला परीक्षेच्या तोंडावर दहा पंधरा दिवसामध्ये पूर्ण होणार नाही. त्यासाठीच आपण ही टार्गेट सिरीज जी आहे ते तुमच्यासाठी बनवले, जेणेकरून तुम्ही त्याला स्पेसिफिक टाइम देऊन तुम्ही सर्व टार्गेट जे असतील चालू घडामोडीचे ते तुम्ही पूर्ण करू शकाल. ठीक आहे, तर ह्या व्हिडिओचं टार्गेट आहे आपलं पन्नास लाईकचं. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक्स करा आणि फक्त आता विचार करत राहू नका, आता कृती करण्याची वेळ आलेली आहे. फक्त विचार करून फक्त टाइमपास होईल तुमचा, पण हाताला तुम्हाला काहीच लागणार नाही. विचार करण्यापेक्षा पुस्तक आणि पेन हातामध्ये घ्या आणि पुस्तक वाचायला सुरुवात करा. तर चालू घडामोडीचं टार्गेट जे आहे ते एक ऑगस्ट पासून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत जे आहे ते आपलं हे टार्गेट आहे. याच्यामध्ये आपल्याला जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस या सहा महिन्याच्या चालू घडामोडी ज्या आहेत हे तुम्हाला टार्गेटनुसार जे आहे ते संपवायचं आहे. यासाठी तुम्हाला सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि अंक तेहतीस वा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि त्यासोबतच तुमच्याकडे परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीस ची तुमच्याकडे असणे गरजेचे आहेत आणि याच्यासोबतच जी के टुडे एमसीक्यूच्या पीडीएफ तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत. याच्यामध्ये जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या पीडीएफ सहा महिन्याच्या तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत. तर या जी के टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ आपण मराठीमध्ये बनवलेले आहेत तुमच्यासाठी आणि त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. ठीक आहे, तर सर्वांनी नक्कीच त्या तुम्ही पीडीएफ घ्या, त्यासुद्धा फार महत्त्वाचा सोर्स आहेत करंट अफेअर्सच्या प्रिपरेशनसाठी. दररोज तुम्हाला एक ते दीड तास करंट अफेअर्सची प्रिपरेशन जे आहे ते तुम्हाला करायचे आहे आणि याच्यामध्ये कदाचित तुम्हाला वेळ सुद्धा वाढवायला लागू शकतो, कारण जवळपास दीड वर्षाचं current affairs आपल्याला कंबाईनच्या प्रिलिमसाठी करून जाणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं आत्ता फक्त सहा महिन्याच्याच आपण चालू आहे अजून आपली सिरीज, पाठीमागच्या अजून एक वर्षाचे कम्प्लिटली आपल्याला करंट अफेअर्सची प्रिपरेशन जी आहे ती करायची आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये वेळ सुद्धा वाढवावा लागू शकतो. तर बघा, अंक बत्तीस वा सिम्प्लिफाईडचा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये राष्ट्रीय घडामोडी हा आपला चॅप्टर सुरू आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या पॉईंट्स वाचायचे आहेत बघून घ्या. हनुमान ए आय सेवा, यू तिरोट सिंग यांचा पुतळा, नोखरा सौर ऊर्जा प्रकल्प, बार सिंगसर सौर ऊर्जा प्रकल्प, पहिली हेलिकॉप्टर आपत्कालीन वैद्यकीय सेवा, दुबईमध्ये सीबीएसई कार्यालय, बिपिन रावत यांच्या पुतळ्याचं अनावरण, दक्षिण भारत सांस्कृतिक केंद्र, O N G C sea survival centre, digital national museum of epigraphy, E कचरा व्यवस्थापनावरील C O E, I I M Sambalpur कॅम्पसचं उद्घाटन, सुरत विमानतळाला आंतरराष्ट्रीय दर्जा, I I M सीला अभिजात विद्यापीठाचा दर्जा, पहिली खाजगी हेलिकॉप्टर असेंब्ली लाईन, जगातील सर्वात मोठे क्रूज जहाज, अखिल भारतीय गुन्हेगारी परिषद. तर हे जे पॉइंट्स आहेत हे व्यवस्थितरित्या सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीसव्या राष्ट्रीय घडामोडी या चॅप्टरमधून वाचून घ्या. ठीक आहे, कारण सिलेबसला आपल्याला ऑलरेडी आहेच, राष्ट्रीय असेल, आंतरराष्ट्रीय असेल आणि प्रादेशिक घडामोडी असतील सगळ्या. ठीक आहे, तर या राज्यस्तरीयच्या घडामोडी असा सिलेबसला आपल्याला मुद्दा दिलेला आहे, त्याच्यामुळे राष्ट्रीय घडामोडी आपल्याला वाचणं फार गरजेचं आहे. तर हे जे सांगितलेले पॉईंट्स आहेत हे व्यवस्थितरित्या तुम्ही क्लिअर करून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक घ्यायचं मे दोन हजार चोवीसचं, मे दोन हजार चोवीसचं मासिक घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये राजकीय आणि घटनात्मक हा आपला चॅप्टर सुरू आहे. त्याच्यामध्ये तुम्हालाच काय वाचायचं आहे बघा, लोकशाहीवरील फीडेम अहवाल दोन हजार चोवीस, केंद्राद्वारे I T नियमांमध्ये बदल, एक राष्ट्र एक निवडणुकीबाबत रामनाथ कोविंद समितीचा अहवाल, लोकसभा निवडणूक कार्यक्रम जाहीर, क्रिमिनल केस मॅनेजमेंट सिस्टीम आणि संकलन ॲप, सर्वोच्च न्यायालयांसमोर पतंजलीची बिनशर्त माफी, दिल्ली उत्पादन शुल्क धोरण प्रकरण, सिनेमॅटोग्राफ प्रमाण नियम दोन हजार चोवीस, फॅक्ट चेक युनिट स्थापन करण्याबाबतच्या I T मंत्रालयाच्या अधिसूचनेला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती, वायकोम सत्याग्रहाला शंभर वर्षे पूर्ण, इंटरनेट बंदी लादणाऱ्या देशांमध्ये भारत अव्वल स्थानी, अफस्पा कायदा पुन्हा लागू, उमेदवारांची प्रत्येक जंगम मालमत्ता जाणून घेण्याचा मतदारांना अधिकार नाही सर्वोच्च न्यायालय आणि मनोज पांडा यांची वित्त आयोगाचे नवीन पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती. तर हे जे पॉईंट्स आहेत हे तुम्हाला मे दोन हजार चोवीसच्या परिक्रमाच्या मॅगझिनमध्ये सापडून जातील. राष्ट्रीय आणि घटनात्मक घडामोडी या चॅप्टरमध्ये निश्चितपणे हे पॉईंट्स वाचून घ्या. ठीक आहे, तर व्यवस्थितरित्या वाचून घ्या, जास्त काही मोठं हे पॉईंट जरी मोठे तुम्हाला दिसायला दिसत असतील पण वाचायला एकदम सोपे असतात. पेन फक्त घेऊन सोबत बसायचं, एक एक पॉईंट जे वाचल्यानंतर तुम्ही चेक मार्क करत चला की हा पॉईंट वाचला, हा पॉईंट वाचला, इंडेक्स तुमची रेडी राहू दे, प्रत्येक ठिकाणी तुमच्या इंडेक्स रेडी राहू दे आणि त्याला चेक मार्क करत चला, म्हणजे ॲटलीस्ट आपण तुम्ही वाचला एकदा तरी हे सुद्धा तुम्ही फॅक्ट चेक तुम्हाला जे आहे ते करता यायला हवी. ठीक आहे, नंतर जी के टुडेच्या पीडीएफ मराठीमध्ये आपल्या जे अवेलेबल आहेत जानेवारी दोन हजार चोवीस पासून जून दोन हजार चोवीसच्या, याच्यामध्ये तुम्हाला रोज पंचवीस ते तीस प्रश्न न चुकता वाचायचे आहेत, लक्षात ठेवा. प्रश्न, त्याचं उत्तर, त्याचं विश्लेषण सुद्धा अवेलेबल आहे त्या त्या महिन्यातलं, त्याच्यामुळे सर्वांनी या पीडीएफ घ्या. जी के टुडे पीडीएफ सुद्धा कंबाईनसाठी फार महत्त्वाचा सोर्स आहे. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा कॉमेंट सेक्शनमध्ये पिन केलेली मिळून जाईल. तिथून शंभर टक्के तुम्ही या पीडीएफ घ्या आणि दररोज पंचवीस ते तीस प्रश्न त्यातून तोंडपाठ करून टाका. आपल्याला स्कोअर करायचा आहे करंट अफेअर्समध्ये जास्तीत जास्त, त्यासाठी सुद्धा तुमच्याकडे पीडीएफ असणं गरजेचं आहे. सोबत सिम्प्लिफाईड आणि परिक्रमा तरी असणं तुमच्याकडे गरजेचंच आहे. ठीक आहे, निश्चितपणे तुमचा चालू घडामोडीमध्ये स्कोअर हा वाढून झाल्याशिवाय राहणार नाही. तर अशा प्रकारचे ह्याचं टार्गेट आहे, सर्वांनी नक्कीच फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.